नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर किचनमध्ये काम करताना आपल्याला सुरी, कैची, आडाळा, मिक्सरचं भांडं वारंवार लागतं आणि त्याची धार अचानक गेली तर ती झटपट आपण काम करता करताच कशी काय काढू शकतो ना, हेच आपल्याला आज इथे बघायचं आहे. तर काम करताना स्पेशल बाहेर जाऊन सुरीला किंवा कैचीला धार काढण्याची आवश्यकता नाही. तर काही अशा गोष्टी आहेत ज्याने आपण झटपट करू शकतो. तर हे बघा, इथे मी सिरॅमिकचा एक कप घेतलेला आहे, उलटा ठेवायचा आहे आणि हे बघा अशा प्रकारे ही सुरी यावरती घासून घ्यायची आहे. तर सुरी किंवा चाकू ह्याला अशा प्रकारे आपण धार काढू शकतो. अगदी झटपट अशी धार येते, अजिबात वेळ लागत नाही, 1-2 मिनिटात याने धार निघून येते. हे बघा अशा प्रकारे इथे घासलं ना की छान अगदी धार निघते. मी तुम्हाला एक टोमॅटो इथे कापून दाखवते, खूप छान धार येते. तर अशी किचनमध्ये काम करताना असे झटपट अशी आपल्याला जर धार काढायची असेल तर अशा प्रकारे आपण काढू शकतो. आता कैचीला कशी धार काढायची तेच आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याकडे जर ॲल्युमिनियम फॉईल असेल तर ते घ्यायचं आहे. तर मी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करत नाही, म्हणून मी इथे औषधाचे खाली जे पॅकेट असतात ना ते घेतलेले आहेत आणि त्याने अशा प्रकारे कैचीने आपल्याला हे पॅकेट छोटे छोटे कापून घ्यायचे, याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, अगदी छोटे छोटे करायचे आहेत. जसे आपण ह्याचे तुकडे करू ना तशी आपल्या कैचीला आपोआपच धार येऊ लागेल. हे बघा, तर ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात आणि हे तुकडे देखील आपल्याला टाकून द्यायचे नाही आहेत, तेही पुढे आपल्याला वापरायचे आहे. त्याचा वापर काय करणार ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर हे बघा, असे मोठे मोठे झालेले असेल ना त्याचे छोटे करून घ्यायचे तुकडे. जसं तुम्ही कापायला चालू कराल ना हळूहळू तुम्हाला स्वतःला जाणवू लागेल की आपल्या कैचीला छान अगदी धार आलेली आहे. हे बघा, भराभर नंतर हळूहळू कापलं जाईल तुमचं. तर अशा प्रकारे आपण ॲल्युमिनियम फॉईल किंवा औषधाचे खाली जे पॅकेट असतात ते फेकूनच देतो ना, त्याच्याऐवजी फेकून देण्याआधी अशा प्रकारे आपण धार काढून घेऊ शकतो. तर कैचीला छान धार आलेली आहे. तर आपण एकदा चेक करून बघूयात. तर मी भाजी किंवा काय असं कापून नाही दाखवत आहे, तुम्हाला एक कापडच कापून दाखवते. तर हे बघा, छान अगदी धार आलेली आहे, व्यवस्थित अगदी कट झालेला आहे. तर मी दुसरा प्रकार दाखवते, कैचीलाच धार आपण कशी काढायची त्याचा दुसरा प्रकार बघायचा आहे. तर त्यासाठी आहे ना मी इथे बघा नेल पॉलिश जी असते ना त्याची बॉटल घेतलेली आहे आणि त्याचा जसा बेस असतो ना नेल पॉलिशच्या बॉटलचा तसाच माझ्याकडे आणखीन एक बॉटल आहे, ही काचेची आहे, त्याचा बेस पण त्याच पद्धतीचा आहे. तर अशा प्रकारची कोणतीही बॉटल जर तुमच्याकडे असेल ना तर ती पण अशा प्रकारे कैचीवर घासून घेतली ना तरी छान अगदी धार येते. तर अशा बॉटल्स प्रत्येकाकडे असतील असं नाही, पण नेल पेंटची बॉटल ही सर्रास सगळ्यांच्या घरात असते. त्यामुळे असे नेल पेंटच्या बॉटलने जर तुम्ही कैचीवर घासून घेतली ना खूप सुंदर अशी धार येते. तर फक्त स्टीलचीच कैची असं नाही, तर आपली लोखंडाची कैची वगैरे असेल त्याला पण असं नेलपेंटच्या बॉटलने घासलं ना की छान अगदी धार येते. तर मी तुम्हाला एक कापड कट करून दाखवते. जसं तुम्ही कापू लागाल ना तुम्हाला लगेच जाणवेल की धार खूप छान आलेली आहे, अगदी भराभर आपलं कट होऊन जाईल. तर आता पुढचं बघूया आपण. तर मिक्सरचं भांडं आपल्याला धार काढून घ्यायची आहे. तर हे मगाशी ॲल्युमिनियमचे फॉईल आपण कट केले ना ते सगळे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. आता हे भांड्याला झाकण लावूयात आणि व्यवस्थित अगदी फिरवून घेऊयात. तर जसं आपण हे फिरवून घेणार ना तसं त्याचं थोडंसं बारीक होऊन जाईल, थोडंसं क्रश होतील ते आणि आपल्या मिक्सरच्या भांड्याला छान अगदी धार येईल. तर आता हे फेकून देऊन भांडं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं म्हटलं तर हा आडाळा आहे. आता आम्ही याला आडाळा म्हणतो, काही जण विळी म्हणतात किंवा अनेक ठिकाणी अनेक नावं आहेत. तर आमच्याकडे मालवणात ह्याला आडाळा म्हटलं जातं. तर त्याला मी हा बघा नवीन हा कात्या आहे, जो जाडा असतो ना तो घेतलेला आहे. तर इथे नवीन वापरायचा नाही आहे, असा जुना जो आहे ना तो वापरायचा आहे. तर मी एकदा तुम्हाला नवीन दाखवून घेतला आहे, तो वापरून वापरून तुम्ही बघू शकता जुना किती खराब झाला आहे. तर हा फेकण्याआधी आहे ना एकदा असा घासून घ्यायचा याच्यावर, म्हणजे छान अगदी या आडाळ्यालाही धार येते. तर अशा प्रकारे आपण घासून घेऊयात. हा बघा दोन्ही साईडने व्यवस्थित अगदी घासून घ्यायचं आहे. जिथे त्याला पुढे धार असेल ना त्या साईडने व्यवस्थित अगदी घासून घ्यायचं आहे. जिथून खोबरं आपण खवतो ना तिथूनही अशा प्रकारे हे बघा असं घासून घ्यायचं आहे. तर या कात्याने असं घासलं ना की छान अगदी धार निघून येते याला. तर हे बघा, तर बाहेर कुठे धारवाला शोधत बसणार किंवा प्रत्येक वेळा मिळतोच असं नाही, तर असे आपण जुगाड करून छान अगदी धार फटाफट काढू शकतो. तर माझ्याकडे हा एक दगड आहे, तर मी ह्याही तुम्हाला दाखवते याने कशा प्रकारे आपण धार काढू शकतो. तर हा ॲक्च्युली खूप मोठा होता, तर हा खूप जुना आहे, एक 18-19 वर्षापूर्वीचा तो खाली पडला आणि एक दिवशी तुटला, म्हणून अर्धा तुकडा मी गावच्या घरात ठेवलेला आणि हा अर्धा तुकडा माझ्याकडे आहे. तर याच्यावर मी तुम्हाला धार काढून दाखवते. खूप सुंदर धार येते. थोडंसं पाणी लावायचं आणि ही बघा सुरी जी आहे ना ती थोडीशी जिथून आपण कट करतो ना, म्हणजे जिथून आपण कापतो त्या साईडने अशा प्रकारे घासून घ्यायची आहे. खूप छान अगदी 2 मिनटं पण लागत नाही आणि छान धार येते. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे हा जवळजवळ 18 वर्ष माझ्याकडे हा दगड आहे आणि हा खूप स्वस्त भेटतो, अगदी तुम्हाला ना 100 रुपयात मिळून जाईल. तर असा एक दगड नक्की तुमच्याकडे ठेवा. तर हा कुठे मिळतो तेही मी तुम्हाला सांगते. मी घेतला आहे अंधेरीला, अंधेरी स्टेशनजवळ जे बाहेर बसतात ना लोखंडी सामान घेऊन, ज्यांच्याकडे हातोडी, पक्कड वगैरे असं सगळं लोखंडी सामान असतं, चाकं असतात, तर त्यांच्याकडे हा दगड आरामात मिळून जातो. तर सुरीला मी धार काढलेली आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आडाळ्याला देखील धार काढून दाखवते.
तर त्यांच्याकडे हा दगड अगदी सर्रास आणि पटकन मिळून जातो आणि 100 रुपये असतो, त्याच्याहून महाग मिळत नाही. अगदी स्वस्त असतो हा दगड आणि वर्षानुवर्ष टिकतो. हा एकदा माझ्याकडनं खूप उंचावरनं वरून पडलेला माळ्यावरनं, म्हणून तो तुटला. त्यानंतर मग मी अर्धा तुकडा गावी ठेवला आणि दोन्ही आम्ही घरांमध्ये हे छान अगदी धार काढायला वापरतो आहे वर्षानुवर्ष. तर असा दगड जर तुम्हाला भेटला तर मी अंधेरीवरनं घेतला. तर अशा कुठेही तुम्ही बघू शकता, बाहेर रस्त्यावरती जे घेऊन बसलेले असतात ना बाहेर हातोडी किंवा पक्कड असं लोखंडी सामान, त्यांच्याकडे विचारा धार काढायचा दगड आहे का, ते लोक लगेच देतील तुम्हाला. खूप छान आणि अगदी झटपट अशी येते, अगदी 1-1.5 मिनटात धार येते आणि खूप अगदी छान धार यायला येते. तर कैचीला पण आपण धार काढू शकतो याने. हे बघा, अशा प्रकारे अशी कैची उघडायची आणि यावरती घासून घ्यायची, तर कैचीला पण धार येते. तर हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.